नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण एल I सीच्या ज्या जागा आल्या आहेत एच एफ एलमार्फत म्हणजेच हाऊसिंग फायनान्स लिमिटेडमार्फत, त्याच्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तर बघा मित्रांनो, ही जे एल I सीमार्फत एच एफ एलची भरती आलेली आहे ती तुमची अप्रेंटिसशिपची भरती. बघा, त्याच्याबद्दल माहिती घेऊ आपण आता. तर मित्रांनो, या अप्रेंटिसशिपच्या जागा जवळपास दोनशे पन्नास जागा या भरल्या जाणार आहे. त्याचबरोबर अप्रेंटिसशिपचा जो कालावधी आहे म्हणजेच अप्रेंटिसशिपचा कालावधी जो आहे तो मित्रांनो बारा महिन्याचा आहे. किती महिन्याचा आहे? तर बारा महिने, म्हणजेच बारा महिने तुमची अप्रेंटिसशिप चालणार आहे. त्याचबरोबर तुमची अप्रेंटिसशिप जी आहे ती अंदाजित चौदा जुलै दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार आहे. कधीपासून मित्रांनो? तर चौदा जुलै दोन हजार पंचवीस, म्हणजे त्यांनी अंदाजित तारीख दिली त्यांनी बघा. आणि तुम्हाला या अप्रेंटिसशिपमध्ये तुम्हाला जवळपास विद्यावेतन हे बारा हजार रुपये मिळणार आहे. किती मिळणार आहे मित्रांनो तुम्हाला महिन्याचा? बारा हजार रुपये तुम्हाला या विद्यावेतन तुम्हाला मिळणार आहे. आता याला पात्रता काय आहे ते बघू. सर्वात अगोदर याला वयाची पात्रता अशी आहे मित्रांनो की तुमचं जे वय आहे ते एक जून दोन हजार पंचवीस रोजी तुमचं वय वीस ते पंचवीस दरम्यान असावं. पंचवीसपेक्षा जास्त वय असेल मित्रांनो तर तुम्ही याला पात्र नाही आहेत. बघा मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतोय मी, लक्ष द्या की तुमचं वय जर वीस ते पंचवीस वर्षादरम्यान असेल तर तुम्ही पात्र असू शकतात. पंचवीस न वयानंतर तुम्ही पात्र असू शकणार नाही आहे. आता याला शैक्षणिक पात्रता बघा मित्रांनो, तर तुम्ही कोणती डिग्री तुमची तुमच्याकडे कोणती डिग्री असो, बी ए असो, बी कॉम असो किंवा बी एस सी असो किंवा कोणती बॅचलर डिग्री असो, तर तुम्ही बॅचलर डिग्री तुमची जवळपास एक जून दोन हजार एकवीस ते एक जून दोन हजार पंचवीसच्या दरम्यान तुमची पूर्ण झालेली असावी. तुमची तुमची जी डिग्री आहे ती एक जून दोन हजार एकवीसच्या अगोदर पण नको आणि एक जून दोन हजार पंचवीसच्या नंतर पण नको आहे मित्रांनो. तर बघा, आता याला अनुभव लागतोय का बघू आपण. तर याला कुठल्याही प्रकारचा याला अनुभवाची गरज नाही मित्रांनो. जर तुमचं एखाद्या ठिकाणी अप्रेंटिसशिप चालू असेल तर तुम्ही याला फॉर्म भरू शकणार नाही, किंवा तुम्हाला एखाद्या संस्थेने अप्रेंटिसशिपमधून काढले असेल म्हणजे तुम्हाला जर तुम्हाला निलंबित केले असेल तर तुम्ही याला पात्र असू शकणार नाहीत. त्याचबरोबर तुम्ही एखादी इन तुम्ही एखादी अप्रेंटिसशिप पूर्ण केली असेल तर तरीसुद्धा तुम्ही याला पात्र असू शकणार नाही आहेत. किंवा तुमचं कोणत्याही प्रकारचं अप्रेंटिसशिपचा करार किंवा कॉन्ट्रॅक्ट नसावा, तर तुम्ही या अर्ज तुम्ही भरू शकणार आहेत. बघा मित्रांनो, याच्यात निवड प्र प्रक्रिया कशी बघा. Application for apprenticeship will be invited, म्हणजेच हे जे टेबल डीमध्ये तुम्हाला सर्व डिटेल माहिती तुम्हाला दिलेली आहे. त्याचबरोबर जे तुम्ही फॉर्म भरणार आहेत, जे उमेदवार फॉर्म भरणार आहेत, तर त्यांनी N A T S dot education dot G O V dot in या पोर्टलवर तुम्ही नोंदणी तुमची नोंदणी तुम्ही नोंदणी करणं आवश्यक आहे. जर तुम्ही या पोर्टलवर नोंदणी केली असेल तर तुम्ही फॉर्म पूर्ण पुढे भरू शकणार आहेत. म्हणजे तुम्हाला या पोर्टलवर तुम्हाला रजिस्ट नोंदणी करणं बंधनकारक आहे. बघा मित्रांनो, त्यांनी पुढे काय म्हटले की जर सीमध्ये बघा, in case the candidate are facing issue in getting themself registered, they are advised to go through the help manual available on the respective apprenticeship portals. म्हणजे मित्रांनो, त्यांनी काय म्हटलं इथं की जर तुम्हाला फॉर्म भरण्यास किंवा नोंदणी करण्यास काही अडचण आली तर तुम्ही गव्हर्मेंटचे जे अप्रेंटिसशिपचे पोर्टल असतात त्याच्यावर सुद्धा तुम्ही नोंदणी करू शकता. तुम्ही त्याच्यावर सुद्धा माहिती तुम्ही चेक करू शकता. त्यांनी पुढे म्हटलं मित्रांनो की all candidate are advised to take note to of their respective login I D and password of the apprenticeship portal as applicable to them, as they will be respectively visiting the apprenticeship portal for various activity till their completion of the apprenticeship program. बघा मित्रांनो, जोपर्यंत तुमचं अप्रेंटिसशिप पूर्ण होत नाही तोपर्यंत तुमचं तुमचं जे पासवर्ड आणि I D जो आहे नोंदणी केलेला तो तुमच्याकडे असणं, तुम्ही नोंद करणं असणं बंधनकारक आहे, तुमच्याकडे ते आवश्यक आहे. जर इन केस तुमच्याकडनं I D password हरवला तर तुम्हाला पुढे अडचणी येऊ शकतात. म्हणून तुमच्याकडे I D आणि पासवर्ड तुम्ही व्यवस्थितपणे लिहून ठेवायचा आहे आणि लक्षात ठेवायचा आहे, जेणेकरून तुमचा युजर I D password वापरून तुम्ही अप्रेंटिसशिप प्रो प्रोग्रामची किंवा ॲक्टिव्हिटी जे आहेत किंवा जे काही क्रिया प्रक्रिया आहेत त्याच्याबद्दल तुम्ही माहिती घेऊ शकणार यासाठी. म्हणून तुम्हाला जोपर्यंत तुमची जोपर्यंत तुमची अप्रेंटिसशिप पूर्ण होत नाही तोपर्यंत तुमचं I D आणि पासवर्ड तुम्ही जतन करणं आवश्यक आहे. त्यामुळे काय म्हटलं बघा मित्रांनो, for N A T S portal candidate can view to apprenticeship advertisement of L I C H F L after login into the portal by visiting N A T S education dot G O V dot in student type P H P. It is very important for all candidate who have applied to take note of their enrollment I D. बघा मित्रांनो, तरी काय म्हटलं आहे, जर तुम्ही N A T S dot education dot G O V dot in slash student student type P H P यावर तुम्ही जर नोंदणी केली असेल तर तुमच्याकडे I D आणि पासवर्ड महत्त्वाचा असणं महत्त्वाचं आहे, गरजेचं आहे. तर तुम्ही जे अप्रेंटिसशिप पोर्टलवर जे काही ॲक्टिव्हिटी होणार आहे ते तुम्ही तुम्हाला बघता येणार आहे. त्याने पुढे काय म्हटलं बघा मित्रांनो, all candidate who have apply successfully for the apprenticeship opportunity advertisement on N A T S will receive an email from B F S I S S C. कंसात बघा त्यांनी काय म्हटलं, in bracket info at B F S I S S C dot com inviting them to give required detail about the choice of district for their training etcetera and make the payment of the application application fee. त्यांनी काय म्हटलं बघा मित्रांनो की जर एकदा उमेदवाराने नोंदणी केली, अर्ज केला तर त्या पोर्टलवर एल I सीकडनं जे काही ॲप्रेंटिसशिपचे प्रोग्राम येणार आहे त्याची तुम्हाला माहिती मिळणार आहे आणि त्या संबंधित तुमच्या ईमेलला B F S B F S I S S सीकडनं किंवा info at B F S I S S C dot com या ईमेलवरून तुम्हाला तुमच्या ईमेलला तुम्हाला मेसेज येणार आहे की अप्रेंटिसशिपच्या काय ॲक्टिव्हिटी झाली त्याबद्दल. बघा मित्रांनो, आता या ठिकाणी परीक्षेबद्दल माहिती घेऊ आपण. तर एंट्रन्स एक्झामिनेशन टॉपिक्स म्हणजेच प्रवेश परीक्षा बघा कशी होणार मित्रांनो. तर तुमचे जवळपास शंभर बहुपर्यायी प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहे आणि त्या प्रश्नामध्ये तुम्हाला बेसिक बँकिंग, गुंतवणूक, त्याबरोबर विमा या संबंधित तुम्हाला प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहेत. त्याबरोबर तुम्हाला संख्याज्ञान, तर्कशास्त्र, नंतर डिजिटल किंवा computer literacy, English, English grammar या संबंधित तुम्हाला प्रश्न त्या ठिकाणी येणार आहे. बघा मित्रांनो, या संबंधित तुम्हाला प्रश्न येऊ शकणार आहेत. तुमचा परीक्षा कालावधी किती बघा मित्रांनो, तर साठ मिनिटामध्ये तुम्हाला हे शंभर प्रश्न पूर्ण सोडवायचे आहे. बघा मित्रांनो, किती तर साठ मिनिटात तुम्हाला शंभर प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहे. आता एंट्रन्स एक्झामिनेशन पॅटर्न म्हणजे काय, प्रवेश प्रक्रिया, प्रवेश एक्झाम, प्रवेश परीक्षा पद्धत कशी बघा मित्रांनो. आता सर्वात आनंदाची गोष्ट अशी मित्रांनो की ही जी तुमची परीक्षा होणार आहे ही परीक्षा तुम्ही घर बसल्या देऊ शकणार आहेत. बघा मित्रांनो, घर बसल्या तुम्ही ही परीक्षा तुम्ही देऊ शकणार आहे तुमच्या मोबाईलवरून. फक्त एकच आहे की तुमचा मोबाईलला तुमच्या मोबाईलला इंटरनेट जो स्पीड आहे तो चांगला असावा आणि त्याचबरोबर तुमच्या मोबाईलचा जो फ्रंट कॅमेरा आहे, पुढचा जो कॅमेरा आहे फ्रंटचा कॅमेरा तो तुमचा चांगला असणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्ही कशा पद्धत कशा प्रकारे तुम्ही पेपर सोडताय किंवा प्रश्नपत्रिका सोडतायत, परीक्षा तुम्ही देतायत, ते परीक्षा घेणाऱ्यांना कळेल बुवा असं. म्हणून म्हणून तुमचा जो मोबाईल फोन आहे तो मोबाईल फोनचा जो फ्रंट कॅमेरा आहे, मोबाईल फोनचा फ्रंट कॅमेरा आहे तो चांगला असावा. त्याबरोबर तुमचा जो इंटरनेट स्पीड आहे तो चांगला असावा. म्हणजेच तुम्ही घर बसल्या तुम्ही पेपर देऊ शकता, तुम्हाला कुठल्या सेंटरला जायची गरज नाही आहे. तुम्ही कुठल्या सेंटरला तुम्ही जाऊन तुम्हाला पेपर द्यायचं काम नाही आहे, तुम्हाला भाडं खर्च करायचं तुम्हाला काम नाही आहे. तर मित्रांनो, तुम्ही घर बसल्या हा पेपर तुम्ही तुमच्या स्वतःच्या मोबाईलवर तुम्ही देऊ शकणार आहात. आता बघा मित्रांनो, पुढचा आपला जो मुद्दा आहे तो म्हणजे फी. आता याला फी किती बघा मित्रांनो, परीक्षा फी किती आहे तर जनरल म्हणजेच म्हणजेच खुला वर्ग आणि ओ बी सी यासाठी जवळपास नऊशे चौवेचाळीस फी इतकी आहे. त्याचबरोबर मित्रांनो, एस सी आणि एस टी तुम्ही कॅटेगरी असाल किंवा जर तुम्ही महिला उमेदवार असाल म्हणजेच लेडीज असाल तर लेडीजला आणि एस सी एस टी कॅटेगरीला सातशे आठ किती मित्रांनो, सातशे आठ रुपये तुम्हाला फी तुम्हाला भरावी लागणार आहे. त्याचबरोबर तुम्ही जर पी डब्ल्यू बी डी म्हणजे पी डब्ल्यू डी कॅन्डिडेट तुम्ही असाल तर तुम्ही चारशे बहात्तर तुम्हाला फी भरावी लागणार आहे. बघा मित्रांनो, पुढचा तक्ता बघू आपण आता. Step to apply and important dates. बघा मित्रांनो, आता याची ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत बघा कशी बघा. आता बघा मित्रांनो, आता ही जी अप्रेंटिसशिपची जी ऑनलाईन जी सॉरी मित्रांनो, अप्रेंटिसशिपचं जे तुमचं अर्ज भरण्याचं सुरुवात जी आहे ती तेरा जूनपासून सुरू झालेली. बघा मित्रांनो, कधीपासून सुरू झालेली आहे तर तेरा जून दोन हजार पंचवीसपासून तुमचे ऑनलाईन फॉर्म भरणे चालू झालेले आहे आणि तुम्हाला अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला फॉर्म भरणं तुम्हाला गरजेचं आहे. तुम्ही फॉर्म कसा भरला आहे त्याचं पूर्ण डिटेल माहिती तुम्हाला चेक करावी आणि नंतर फॉर्म भरावा. तर मित्रांनो बघा, म्हणजेच तेरा जून दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला फॉर्म भरणं गरजेचा आहे. आता बघा मित्रांनो, परीक्षा फी भरण्याची शेवटची डेट काय बघा, तर परीक्षा फी भरण्याची शेवटची डेट ही तीस जून दोन हजार पंचवीस आहे. लक्षात घ्या मित्रांनो, फॉर्म भरण्याची शेवटची तारीख काय आहे, अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस आहे आणि ऑनलाईन पेमेंट करण्याची डेट काय मित्रांनो, तर तीस जून दोन हजार पंचवीस ही इतकी त्याची डेट आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला स्टेप वन फॉर्मची जी स्टेप वन आहे फॉर्मची, ते स्टेप वन तुम्हाला पूर्ण पूर्ण करणं बंद बंधनकारक आहे आणि त्यामध्ये बाकीची तुम्हाला माहितीही भरावी लागणार आहे. आता बघा मित्रांनो, त्या ठिकाणी परीक्षा दिनांक दिली बघा. Entrance exam will be conducted by B F S I Sector Skill Council of India. तर बघा मित्रांनो, बी एफ एस आयमार्फत ही जी परीक्षा आहे ती जवळपास तीन जुलै दोन हजार पंचवीसपासून हे तुमची परीक्षा सुरू होणार आहे. त्याबरोबर तुमची जी निवड प्रक्रिया जी आहे ती निवड प्रक्रिया ही आठ जुलै दोन हजार पंचवीस ते नऊ जुलै दोन हजार पंचवीसच्या दरम्यान म्हणजे अंदाजित या ठिकाणी राहणार आहे. तुमचं जे शेवटचं सिलेक्शन जे आहे किंवा तुमचं फायनल सिलेक्शन जे आहे ते जवळपास तुमचं दहा जुलै दोन हजार पंचवीस ते अकरा जुलै दोन हजार पंचवीस अंदाजित तारीख त्यांनी दिली बघा मित्रांनो. तर अंदाजित दहा जुलै दोन हजार पंचवीस ते अकरा जुलै दोन हजार पंचवीसच्या दरम्यान जे सिलेक्ट झालेले कॅन्डिडेट आहेत त्यांची यादी लागणार आहे. त्यांनी बघा पुढे काय म्हणतं मित्रांनो, बघा आता ज्यांना जे उमेदवार ही परीक्षा पात्र झाले आहेत, परीक्षा पास झाले आहेत, त्यांना जवळपास चौदा जुलै दोन हजार पंचवीस म्हणजे अंदाजित अंदाजित चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी त्यांना निवडलेल्या म्हणजेच त्यांना जी शाखा मिळालेली आहे अप्रेंटिससाठी त्या शाखेवर त्यांना पोचणं बंधनकारक आहे चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी. तर बघा मित्रांनो, आता या ठिकाणी राज्यवाईज त्यांनी या ठिकाणी जागा दिलेली आहे. बघा, आंध्र प्रदेशची जागा किती आहेत तर वीस आहेत. आसाममध्ये जवळपास दोन जागा भरल्या जाणार आहे. बिहार दोन, छत्तीसगड तीन, दिल्लीमध्ये चार, गुजरातमध्ये सात, हरियाणा चार, हिमाचल प्रदेश एक, जम्मू काश्मीर एक, झारखंड एक, कर्नाटका छत्तीस, केरला सात, म्हणजे केरळला किती सात जागा आहे मित्रांनो. मध्य प्रदेश म्हणजे एम पी, एम पीला पंधरा जागा आहेत. बघा मित्रांनो, सर्वात जास्त जागा या आपल्या महाराष्ट्रात आहे. तर महाराष्ट्रात जवळपास चौतीस जागा आहेत एल I सीच्या अप्रेंटिसशिपच्या भरल्या जाणार. बघा मित्रांनो, म्हणजे सर्वात जागा कुठे आहेत तर सर्वात जागा आपल्या महाराष्ट्रात ह्या सर्वात जास्त जागा अप्रेंटिसशिपच्या भरल्या जाणार आहे. किती मित्रांनो? चौतीस. जर तुम्ही ओडिसा राज्यात असेल तर एक जागा आणि पॉंडिचेरीमध्ये एक जागा भरली जाणार आहे. तर बघा मित्रांनो, आपले जे महाराष्ट्राचे जे उमेदवार आहे त्यांनी लवकरात लवकर त्यांनी फॉर्म भरा, कारण की चौतीस जागा आहेत म्हणजे तरी कर्नाटका आणि महाराष्ट्र या दोन राज्यामध्ये सर्वात जास्त जागा भरल्या जाणार आहे. तर कर्नाटकात छत्तीस आहे आणि महाराष्ट्रात किती मित्रांनो? चौ चौतीस जागा आहे. तर हे लक्षात घ्यायचं आहे.
त्याबरोबर पंजाबमध्ये चार जागा आहे, राजस्थान सात जागा आहे, सिक्कीम दोन जागा आहेत, तामिळनाडू छत्तीस जागा आहेत, तेलंगणा चौ चोवीस जागा आहे, उत्तर प्रदेशमध्ये वीस जागा आहे, उत्तराखंडमध्ये तीन, पश्चिम बंगालला पंधरा जागा आहेत. बघा मित्रांनो, लक्षात घ्या, तर कर्नाटका, महाराष्ट्र आणि तामिळनाडू तसंच तेलंगणा या तीन ते चार राज्यामध्ये जवळपास सर्वात जास्त जागा भरल्या जाणार आहेत. म्हणजे जवळपास दोनशे पन्नास जागा या भरल्या जाणार आहेत बघा मित्रांनो, ऑल इंडियामध्ये, म्हणजे संपूर्ण भारतामध्ये. आणि तुम्हाला इथं खाली दिले बघा, तर बारा बारा हजार रुपये तुम्हाला स्टायपेंड तुम्हाला मिळणार आहे, म्हणजे विद्यावेतन तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, लवकर फॉर्म भरा आणि अशा नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, मित्रांपर्यंत शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद मित्रांनो.